Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य स्वच्छता निरीक्षक संवर्ग संघटनेचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न. इचलकरंजी येथील महाराष्ट्र राज्य स्वच्छता निरीक्षक संवर्ग संघटनेचा वर्धापन दिन आज दिनांक 25 फेब्रुवारी रोजी महानगरपालिका सभागृहात अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे आणि उपायुक्त स्मृती पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचा शुभारंभ अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांच्या आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आला. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त स्मृती पाटील यांनी संघटनेला आवश्यक ती मदत करून पाठबळ देण्याची ग्वाही दिली. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे या कार्यक्रमात संघटनेच्या वतीनं महानगरपालिका आरोग्य विभागाकडील असंख्य उत्कृष्ट सफाई कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. आरोग्य विभागाच्या सफाई कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद व उत्साह दिसत होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघटनेचे प्रसिद्धी प्रमुख स्वच्छता निरीक्षक करण लाखे यांनी तर सूत्रसंचालन सुरेख पद्धतीनं अगदी समजेल अशा सोप्या भाषेमध्ये स्वच्छतेचे महत्त्व सांगितले. यावेळी सर्वच प्रमुख मान्यवरांनी प्रसिद्धी प्रमुख स्वच्छता निरीक्षक करण लाखे यांना टाळ्या वाजवून दाद दिली. शेवटी आभार प्रदर्शन विजय पाटील यांनी केलं. या प्रसंगी सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांच्यासह मुख्य स्वच्छता निरीक्षक रफिक पेंढारे, मुख्य स्वच्छता निरीक्षक मंगेश दुरुक्कर, स्वच्छता निरीक्षक महादेव मिसाळ, स्वच्छता निरीक्षक विनोद जाधव, सचिन भुते, संग्राम भोरे, सूरज माळके, सूरज पांगरे, संदीप मदाळे, बबन कांबळे, उमेश कांबळे, संग्राम भोरे, पेत्र भोरे, संदीप कांबळे, जयदीप शिंदे, कविता सोळंकी यांच्यासह महानगरपालिका अधिकारी कर्मचारी तसेच आरोग्य विभागाकडील कर्मचारी उपस्थित होते. इचलकरंजी महानगरपालिका स्वच्छता निरीक्षक संवर्ग संघटनेचा वर्धापन दिन इचलकरंजीतील समाज हितासाठीच कार्यक्रम घेण्यात आला असं निदर्शनास आलं. यामुळे इचलकरंजी महानगरपालिकेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. लोकहिरा न्यूजसाठी नितीन दबडे, इचलकरंजी.
संघटना तयार झालेली आहे. कारण ज्या ठिकाणी आदरणीय लक्ष्मण पुरी साहेब आहेत, ते CSI आहेत त्यांच्या एरियातले, त्यांच्या सोलो करण्यात आली. संघटनेचा मुख्य उद्देश आणि हेतू हाच आहे की राज्यभरातील सर्व स्वच्छता निरीक्षक, मुख्य स्वच्छता निरीक्षक, उपमुख्य स्वच्छता निरीक्षक, सर्व कॅटेगरीतील स्वच्छ निरीक्षकांना योग्य व शासनादरबारी प्रलंबित मागण्यांसाठी न्याय मिळावा हा मुख्य उद्देश आहे. या संघटना.